ड्रीम 11 या ॲपमुळे हा PSI करोडपती झाला होता, परंतु या PSIला आता निलंबित का केलेलं आहे ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात तैनात आलेले उपनिरीक्षक सोमनाथ झेंडे यांनी ड्रीम 11 ॲपवर एक टीम तयार केली होती. त्यांची टीम रँक 1वर राहिली आणि सोमनाथ यांनी 1.5 कोटी रुपये जवळपास जिंकले. एवढी मोठी रक्कम जिंकल्यानंतर सोमनाथने माध्यमांसमोर आपला आनंद व्यक्त केला होता. ही बाब प्रकाश झोतात येताच ही बातमी पोलीस खात्यापर्यंत पोचली आणि अधिकाऱ्यांनी या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले होते. अखेर आता या प्रकरणी सोमनाथ झेंडे यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. ऑनलाईन पैसे लावणे तसेच वर्दीच्या वर्तणुकीला बाधा पोचवल्याचा ठपका सोमनाथ झेंडेवर ठेवण्यात आला आहे. पण विभागीय चौकशीत त्यांना स्वतःचं म्हणणं मांडण्याची मुभा मिळणार आहे. विश्वचषकाच्या सामन्यावेळी झेंडेने ड्रीम 11 या ऑनलाईन गेममध्ये स्वतःची टीम लावली आणि त्यात ती अव्वल ठरली. त्यामुळे झेंडे अवघ्या 8 तासात कोट्याधीश झाले होते. 1.5 कोटींची त्यांना लॉटरी लागल्यानं कुटुंबाचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. याच आनंदाच्या भरात झेंडेंनी पोलिसांच्या वर्दीत माध्यमांना मुलाखत दिली. या चुकीमुळे त्यांच्या आनंदावर विरजण पडलं आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्याची चौकशी केली आणि त्यांचं निलंबन करण्यात आलं. वर्दीच्या वर्तणुकीला बाधा पोहोचवल्याचा ठपका झेंडेवर ठेवण्यात आला आहे. आता झेंडे याची विभागीय चौकशी होणार असून त्यात त्यांना स्वतःचं म्हणणं मांडता येणार. ऑनलाईन जुगार वा गेम यापासून तरुण पिढीला वाचवण्यासाठी शासन व विविध घटकांकडून उपक्रम राबवले जात असताना झेंडे यांनी ऑन ड्युटी असताना हा खेळ कसा खेळला जातो ते सांगितल्यामुळे ते अडचणीत आलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.